महाराष्ट्र पर्व लाईव्ह न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नमस्कार, बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. ईगल त्र्याण्णव शून्य पाच व एशियन कंपनीचे सोयाबीन बियाणे उगवलेच नाही. हिमायतनगर तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांची प्रशासनाकडे तक्रार. हिमायतनगर तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांना शेतात सोयाबीनचे बियाणे पेरूनही न उगवल्याने मोठा आर्थिक फटक्याचा सामना करावा लागत आहे. हिमायतनगरातील शेतकरी बालाजी तिमापुरे यांनी पळशीकर ट्रेडिंग कंपनी येथून ईगल त्र्याण्णव शून्य पाच या कंपनीच्या अठरा बॅग सोयाबीन खरेदी केल्या होत्या. तसेच जून महिन्याच्या सुरुवातीस पेरणी केली होती. समाधानकारक पावसामुळे पेरणी योग्य वेळी झाली असे असतानाही आजपर्यंत शेतात सोयाबीन उगवलेच नाहीत असा गंभीर आरोप तिमापुरे यांनी केला आहे. तसेच खडकी येथील शेतकरी सुधाकर राठोड, बजरंग जाधव यांनीही विलास फर्टिलायझर यांच्याकडून खरेदी केलेले एशियन कंपनीचे सोयाबीन बियाणे पेरूनही उगवले नसल्याने त्यांनी तक्रार कृषी अधिकारी यांच्याकडे केली आहे. आंदेगाव हिमायतनगर यासह संबंधित तालुक्यातून अनेक शेतकऱ्यांना हा आर्थिक फटका या ठिकाणी बसलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी कृषी अधिकारी आणि गट विकास अधिकारी यांना लेखी निवेदन दिले असून संबंधित अधिकाऱ्यांनी त्यांच्या शेतात भेट देऊन बियाणे उगवले नाही याची चौकशी करावी आणि न्याय द्यावा अशी मागणी या ठिकाणी केली जात आहे. या प्रकरणामुळे तालुक्यातील शेतकरी वर्गामध्ये चिंता व्यक्त होत असून निकृष्ट बियाण्यामुळे होणारे नुकसान थांबवण्यासाठी प्रशासन काय पावले उचलते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. शेतकऱ्यांना योग्य न्याय मिळावा अशी मागणी आता ग्रामस्थ आणि शेतकरी संघटनांकडून होत आहे. याबाबत एम पी एल न्यूजच्या प्रतिनिधींनी तालुका कृषी अधिकारी बालाप्रसाद मुंदेल यांची भेट घेऊन विचारणा केली. यावेळी तालुका कृषी अधिकाऱ्यांनी काय म्हणाले हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून.
सर, हिमायतनगर तालुक्यामध्ये ईगल कंपनीचे जे सोयाबीनचं आहे ते शेतकऱ्यांची उगवण होत नाही किंवा मग अ, उगवलं नाही अशा वारंवार तक्रारी येत आहेत. तर आतापर्यंत आपल्या कार्यालयात किती तक्रारी आलेल्या आहेत?
साधारणतः माझ्या माहितीप्रमाणे एक आठ दहा शेतकऱ्यांचे याद्या अर्ज प्राप्त झाले आहेत. त्याची शहानिशा कालपासूनच आम्ही आल्याबरोबर सुरुवात केलेली आहे. पहिलं प्रथम ज्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये बियाणे एक बॅग शिल्लक होते ते बॅगचं सॅम्पल काढून प्रयोगशाळेला तपासणीसाठी सॅम्पल काल रात्रीच पाठवून देण्यात आलेलं आहे.
अ, याबाबत आपण वरिष्ठ लेवलला काय कळवलं आणि याच्यावर काय उपाययोजना चालू आहेत आता?
आणि अगोदर प्राथमिकता आम्ही त्या सॅम्पल म्हणून एक दोन चार शेतकऱ्यांच्या शेतावर जाऊन आता व्हिजिट करायसाठीच आम्ही निघालेले आहे.
अच्छा.
आणि निघित ते पाहणी केल्यानंतर त्याच्या प्रायमरी बेसमध्ये काय आढळते आम्हाला त्याच्या अनुषंगाने आम्ही वरिष्ठ स्तरावर आमच्या वरिष्ठ अधिकारी आणि शास्त्र शास्त्रज्ञ जे विद्यापीठाचे शास्त्रज्ञ असतात त्यांची एक व्हिजिट अरेंज करायचं आजच पत्र आम्ही इश्यू करू.
अच्छा, मग आता तुमच्या अ, आपले जे कृषी सहाय्यक आहेत त्यांच्या मार्फत आता यांचा पंचनामा होईल का?
नाही, आता कसं आहे, एकदा आपण शास्त्रज्ञ येऊन पाहणी केल्यानंतर त्यांचा ओपिनियन काय असतो शास्त्रज्ञाचा, त्याच्या अनुषंगाने प्रत्येक कृषी सहाय्यकाला आम्ही नंतर ऑर्डर करणार आहोत.
पंचनामा साधारणतः हा पंचनामा करण्यासाठी किती दिवसांचा कालावधी लागू शकतो?
नाही, फास्टेस्ट एकदम तुरंत आम्ही ऍक्शन घेणार.
बरं.
आता शेतकऱ्यांना आता ते प्लॉट तर पूर्ण केलेला आहे, बियाणं तर पूर्ण केलेलं आहे, आता त्यांना दुबार पेरणी करावी लागणार आहे. मग आता या ज्या जमिनीमध्ये हे प्लॉट ते पेरलेले बियाणे उगवलेच नाही, त्यांनी पेरणी कशा पद्धतीने करावी त्याच्यामध्ये, म्हणजे कशी?
त्याच्या त्याच्यामध्ये कसं आहे तेच म्हणतो मी, जोपर्यंत आमची जे कमिटी आहे त्याच्या शास्त्रज्ञ आमच्या कमिटीमध्ये सदस्य आहे, त्या शास्त्रज्ञाची व्हिजिट झाल्यानंतर आम्ही त्यांचं काय मत आहे, शास्त्रज्ञाचं मत केल्यानंतर आम्ही शेतकऱ्यांना तेवढा भाग जे उरलेले शेतकरी आहे तेवढा भाग त्यांना रिकामं ठेवा, पेरू नका असं सांगून बाकीचे ठिकाणी पेरणी करायसाठी आम्ही ते पाहणी केल्यानंतर आम्ही हे करणार. जास्तीत जास्त उद्या परवा परत आम्ही हे पूर्ण प्रयोग करून टाकू.
साधारणतः शेतकऱ्यांनी आपल्या एकरामध्ये किती भाग त्यांनी रिकामा ठेवायला पाहिजे पेरणीपासून, म्हणजे तुम्हाला ते शॅम्पल घेण्यासाठी.
पण साधारणतः कसं एक पंधरा बाय पंधरा मीटर भाग सोडलं तर चांगलं राहील.
अच्छा.
आता ज्या शेतकऱ्यांचं आता नुकसान झालेलं आहे बियाणामध्ये, त्यांना नुकसान भरपाई कशा पद्धतीने मिळू शकते?
आताच मी काही सांगू शकणार ना, नुकसान झालं नाही झालं मी काही सांगू. प्रत्यक्षात ऍक्च्युअली कसं आहे, शंभर मिलीमीटर पाऊस झाल्याशिवाय पेरणी करू नका असं ह्याच्यामध्येच आहे. परंतु कसं आहे, पहिले दोन पाऊस झाल्यामुळे शेतकरी कसं आहे थांबत नसतो. पाऊस झाल्यामुळे त्याला समाधान करत पाऊस झाला असं त्यांना गृहीत धरून त्यांनी पेरणी करून टाकली.
सर, आपल्या मते हे अ, जे पेरलेले पीक आहे ते न उगवण्यामागची कारणे काय असू शकतात?
आज घडीला मी काही की फील्ड विजिट पाहिल्याशिवाय मी काही सांगू नाही.
सहसा अंदाज तर लावू शकता ना सर तुम्ही, तुम्हाला अनुभव आहे या फील्डचा.
मला तिथं पीक आहे की नाही हे कसं माहिती, जोपर्यंत मी बघणार नाही तिथं पीक आहे की नाही मला काय माहिती. हे फक्त आता आजच सुरू झाले म्हणजे त्याच्यामुळे मी प्रायमरी आज एक दोन तीन शेतकऱ्याचं फील्डवर जाऊन ते बियाणे पेरलंय कसं झालंय काय नाही, आम्ही मी आणि पंचायत समितीचे कृषी अधिकारी माझ्यासोबतच आहेत बाजूला बसून, आम्ही दोघं जाऊन व्हिजिट करून येणार आहे. आता लगेच निघालो, आपलं हे झालं की मी लगेच निघालो.
ठीक आहे. ही विजिट गेल्यानंतर तुम्ही अ, विद्यापीठाला किंवा वरिष्ठ लेवलला कळवल्यानंतर आता पुढची कारवाई काय असेल समजा?
मी आज व्हिजिट करून आल्यानंतर जास्तीत जास्त पंधरा मिनिटात मी वर वर करून टाकतो आजच, आणि विद्यापीठातलंही पत्र पाठवून देतो.
बर. अच्छा, म्हणजे शेतकऱ्यांना काय आव्हान असेल आपल्या आता?
शेतकऱ्यांना माझं असंच आव्हान आहे, सध्या थोडा पाऊस कमी आहे, आपण पाहतो आता एवढी चमक आहे बाहेर, थोडा अजून एक पाऊस शंभर मिलीमीटर पाऊस होण्यापर्यंत पेरणी करू नका नाही, असंच माझी शेतकरी बंधूंना विनंती आहे माझ्या तालुक्याचा कृषी अधिकारी या नात्यानं. कारण पाऊस झाला नाही तो जेवढं पाहिजे तेवढा पाऊस झालेला नाही. आणि याच्यामध्ये कसं आहे माहिती काय, शेतकऱ्याला जर समजा काही भागात पाऊस पडतो, काही भागात पाऊस पडत नाही, हे बी सत्य परिस्थिती आहे. त्याचं ग्लोबल झालंय सगळं वॉर्मिंग टाईप, त्याच्यामुळं शेतकऱ्यांनी तात्पुरतं प्रत्येक गावात ते मोजणी करायचं यंत्र नसते पावसाचं.
नाही.
आमचं मानणं काय माहिती काय, आपापल्या शेतामध्ये एक काडी घ्यायची, एक चांगली काडी घ्यायची आणि शेत आपलं जे शेत आहे त्या शेतामध्ये ते काडी अशी लावायची आणि जो इझी गोईंग ते जे लाकूड किंवा काडी घेते ते जास्त फोर्स नाही लावता कुठपर्यंत जी काडी मध्ये जाते ते तिथपर्यंत जाऊ द्यायची.
हा.
तिथं हात लागले की काडी जात नाही, ते काढून घ्यायचं. सहा सेंटीमीटर ते काडी सहज गेली का ते बघायचं, त्याच्यानंतरच पेरणी करायची.
अच्छा, म्हणजे जमिनीचा ओलावा पाहून त्यानंतर पेरणी करावी असं तुमचं म्हणणं आहे.
हा, असं आहे, असं
मग आता सर हिमायतनगर तालुक्यामध्ये एकानंतर एक असे अचानक जास्तीत जास्त शेतकरी तक्रार करत आहेत, मग यांना कशा प्रकारे न्याय मिळेल सर?
नाही. आता मला कसं आहे, हे पूर्ण प्रक्रिया झाल्याशिवाय मी न्याय मी न्यायप्रविष्ट म्हणून मी काही ऍक्शन घेऊ शकत नाही. मी माझ्या वरिष्ठांना मी कळू शकतो की बाबा माझ्या तालुक्यात असं असं झालंय.
सर, मी आता शेतकऱ्याकडून ऐकले की तुम्ही कृषी दुकानदारांसोबत आता एक बैठक घेतली, त्याबाबत काय सांगाल?
नाही, मी कृषी दुकानदारासोबत एक बैठक घेतली. मी कशामुळे घेतली माहिती आहे का? कालपासून जे माझ्याकडे हे हे सोयाबीन आणि एशियनसाठी जे शेतकरी दोन चार शेतकरी येऊन भेटून गेले, मी सगळ्या दुकानदारांना हेच सांगितलं की बा तुमच्याकडे या या दोन कंपनीचे मटेरियल जे आलेलं आहे, कोणाकोणा शेतकऱ्याला तुम्ही मटेरियल दिले त्याची यादी तयार करून त्या ते सांगण्यासाठी मी त्यांना बोललो.
अच्छा
कारण माहिती आहे का, माझ्या तालुक्यात कुठले किती शेतकऱ्याला माल गेलाय मला माहिती पाहिजे ना. म्हणजे तेवढं एवढं लोकांचं नुकसान झालं नाही असं असं माझा म्हणजे रिडिंग नंतर मी त्याचा निष्कर्ष काढला.
सर, समजा प्रत्यक्षात जर समजा त्यांचं नुकसान खरंच झालंय तर त्यानंतर त्यांना कशा प्रकारे लाभ भेटेल किंवा मग त्यांना मदत कोणत्या प्रकारे होईल?
हे मी मी इथं डिसिजन घेऊ शकतो, मी माझ्या वरिष्ठांना कळवतो, वरिष्ठ त्याच्यावर निर्णय घेतील की बाबा यांना म्हणजे कंपन्सेशन कोण्या प्रकारे भेटावं. बिया कसं सध्या अजून आताच नेमकं सुरुवात झाली, किंवा किंवा बियाणे रिप्लेसमेंट करा असं मी वरिष्ठ अधिकारी देऊ शकतो ना, ते त्यांच्या हे वरिष्ठ लेवलची गोष्ट, माझ्या लेवलची गोष्ट नाही.
ठीक आहे. किती दिवस लागतात सर तपासणी तुम्हाला?
मी आता लगेच निघालो. तुमचं फक्त तुम्ही थांबा म्हणून म्हणल्यामुळे, नाही तर मी या शेतकऱ्यांनाही बोललो ना. आता जसं मी दुकानदाराला बोललो, सगळे शेतकरी जेवढे आले त्यांनाही मी हे बसून चर्चा केली की बाबा थोडं मला बघू द्या.
सर, आज घडीला आपल्या तालुक्यामधून एकूण किती शेतकऱ्यांचे अर्ज आपल्या ऑफिसला आलेले आहेत?
मी सांगतो ना, आता सध्या घडीला सात आठ अर्जच आलेले आहेत माझ्याकडे, जास्तीचे अर्ज आले.
अच्छा. हा, आणि जास्तीत जास्त कोण्या कंपनीचे उगवले नाही असं आले?
ईगल ईगल कंपनी
ईगल आणि
एशियनचे एक दोन अर्ज आले, जास्त प्रमाणात ईगलचे.
अच्छा.